ज्या वेळेस पोळा असतो त्याच्या एक श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and swami सेवामध्ये. 22 तारखेला येत आहे पिठोरी अमावस्या आणि पिठोरी अमावस्याच्या दिवशी आपल्याला कसे पूजन करायचे आहे आणि आपण त्या दिवशी कोणाचे पूजन करता त्याविषयीचा आजचा व्हिडिओ आहे. ग्रामीण भागामध्ये बरेचसे लोक बैलांची पूजा करतात, पण तुमच्याकडे बैल नसतात. शहरामध्ये लोक मातीचे बैल घेतात आणि आता ग्रामीण भागामध्ये बी प्रत्येक घरी बैल नाही ज्याची पूजा केली जाते, तर मातीच्या बैलांची आपल्याला पूजा करायची आहे. आमच्या साईडला तर 3 किंवा 4 दिवस आधीच जे कुंभार दादा असतात ते स्वतःहून घरी बैल आणून देतात आणि त्याच्या बदल्यामध्ये त्यांना काहीतरी धान्य द्यावं लागतं. पैसे नाही घेत, ते धान्य घेतात. आणि पिठोरी अमावस्याचं खूप महत्त्व आहे, करायलाच पाहिजे. कारण आज आपण जे अन्न खातो, आज आपण जे अन्न ग्रहण करतो ते ह्या शेतकरी राजाचीच देण असते. जोपर्यंत शेती होत आहे, जोपर्यंत धान्य पकत आहे तोपर्यंत आपण सही सलामत आहे. नोकरी करणारे लोक नोकरी करतील, पण धान्यच नसलं तर ते खातील काय? तर ह्या सण खूप महत्त्वाचा आहे आणि ह्या सण प्रत्येक व्यक्तीने साजरा केला पाहिजे. ह्या दिवशी आपण पिठोरी अमावस्येच्या दिवशी बैलांचं पण पूजन करतात आणि ह्या दिवशी आपण 64 योगिनीचं पण पूजन करतात. बघा, पिठोरी अमावस्या ज्या वेळेस असते, तुम्हाला जर का 64 योगिनीचं फोटो वगैरे नाही भेटला तर तुम्ही कागदावरती पण हे बघा असं बनवू शकता. असं बनवून तुम्ही 64 योगिनीची पूजा करू शकता. नाहीतर तुमच्याजवळ जे बन्साली लोकांचं दुकान असतं जिथे आयुर्वेदिक वस्तू भेटतात त्यांच्याकडे तुम्हाला पिठोरी पूजनाची सामग्री मिळून जाईल. त्यामध्ये ह्या पेज तुम्हाला भेटतो. आणि फुलवाले जे लोक असतात ना, ज्यांच्याजवळ फुलं विकतात त्यांच्याजवळही ही सामग्री तुम्हाला भेटेल. स्त्रियांना सौभाग्य देणारी तशीच पुत्र पौत्रवती बनवणारी ही अमावस्या मातृदिन म्हणून ओळखली जाते. एका स्त्रीचा पुत्र मृत जन्माला आला होता, म्हणून वनात जाऊन तिने योगिनींना प्रसन्न करून पुत्र जिवंत व्हावा अशी प्रार्थना केली. तिची प्रार्थना फळाला आली आणि योगिनीच्या आशीर्वादाने तिचा पुत्र जिवंत झाला, अशी भविष्य पुराणात एक कथा आहे. तेच कारण आहे की त्या दिवसापासून 64 योगिनीची पूजा केली जाते आणि 64 योगिनी मातांना प्रार्थना केली जाते की आमच्या मुलांना सद्बुद्धी द्या, आमच्या मुलांचं भविष्य हे उज्ज्वल होऊ द्या, अशी प्रार्थना करून आपण 64 योगिनीची पूजा करत असतो. ज्या प्रकारे आपण बैलांची पूजा करतो तशीच हळदी कुंकाने 64 योगिनीची पूजा केली जाते. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, ज्या वेळेस पोळा असतो, ज्यावेळेस पोळा असतो त्याच्या एक दिवस आधी जे खरोखरचे बैल असतात, म्हणजे जे शेतीमध्ये काम करतात त्या बैलांचा जो ह्या मानेचा भाग असतो ना, ह्या मानेच्या भागावर ते आपण पोथीचे पान खात असतो बघा, त्या पोथीच्या पानाला लोणी आणि हळद लावून इथे मसाज करतात थोडीशी. आणि एक दिवस आधीच म्हणजे अमावस्याच्या आधी, पोळ्याच्या एक दिवस आधी बैलांना आमंत्रण दिलं जातं की तुम्ही आमच्या घरी उद्याच्या दिवशी जेवण करायला या. आणि त्यांना पोळ्याच्या दिवशी सकाळी अंघोळ केली जाते, त्यांची व्यवस्थित पूजा केली जाते. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, ह्या आहे शिंगोट्या, ह्या अशा असतात, जे मोठे बैल असतात ना त्यांना पण ह्या घातल्या जातात आणि ह्या छोट्या मातीच्या बैलांना पण आपण घालतो. कणिक मळून कणिकच्या अशा बनवतात बघा शिंगोट्या, ह्या मी तुम्हाला बनवून दाखवते. आणि यांना फक्त अशा गोल बनवल्यानंतर हे बघा अशा तळायच्या असतात. आणि ह्या शिंगोट्या जे मोठे बैल असतात त्यांना पण घालतात आणि माटींच्या बैलांना पण घालतात. अशा तुम्ही पण बनवू शकतात.
आणि याचं काय करायचं आहे ते नंतर हे गाईला खायला देऊन द्यायचं. आपल्याला हळद कुंकू लावायचं आहे, हळदी कुंकू आणि तांदूळाने पूजन करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर ह्या ज्या शिंगोट्या असतात, ह्या ज्या शिंगोट्या असतात ह्या अशा, म्हणजे इथेच उचलून नाही, मी दाखवते तुम्हाला दिसलं पाहिजे म्हणून, अशा उचलून याच्यामध्ये घालायच्या असतात. अशा छोट्या छोट्या बनवायच्या. ह्या कशा बनवायच्या ते पण मी तुम्हाला सांगेल. आणि हे जे आहे ना, हे त्यांचे म्हणजे आता शेतकरी राजाही म्हणू शकतो आपण, किंवा ढोरकी म्हणता याला, गावखेड्याच्या भाषेमध्ये ढोरकी म्हटलं जातो. म्हणजे हे बैलांना शेतामध्ये घेऊन जातात. तुम्हाला यांचंही पूजन करायचं आहे, यांचं पूजन पण तसंच करायचं आहे. कुंकू अक्षत लावून त्यांना पण ह्या अशा घालायच्या आहे. आणि नैवेद्यामध्ये आपल्याला पुरणाची पोळी अर्पण करायची आहे. आणि हे जे आहे ना, हे त्यांचे म्हणजे आता शेतकरी राजाही म्हणू शकतो आपण, की म्हणता याला, गावखेड्याच्या भाषेमध्ये ढोरकी म्हटलं जातो. म्हणजे हे बैलांना शेतामध्ये घेऊन जातात. तुम्हाला यांचंही पूजन करायचं आहे, यांचं पूजन पण तसंच करायचं आहे. कुंकू अक्षत लावून त्यांना पण ह्या अशा घालायच्या आहे. आणि नैवेद्यामध्ये आपल्याला पुरणाची पोळी अर्पण करायची आहे.
तुम्हाला माहिती आहे का पोळ्याचा सण का साजरा केला जातो आणि याच्या मागची कथा काय आहे? शंकर आणि पार्वती त्यांच्या कैलास पर्वतावरती सारीपाट खेळत होते आणि त्या खेळामध्ये विजय झाला ह्या पार्वती माताचा आणि तिथे नंदी पण होता. पण महादेव हे काही ऐकत ना होते. महादेव म्हणाले मी जिंकला आणि पार्वती म्हणत होती ह्या खेळामध्ये मी जिंकली आहे. तर तिथे नंदी होता. नंदीला पार्वती माताने विचारले की नंदी तू सांग याच्यामध्ये कोण जिंकलं? आता नंदी तर महादेवाला मानणारे आणि महादेवाचे भक्त, त्यांच्या खिलाफ ते कसे बोलतील? तर नंदी म्हणाले की याच्यामध्ये महादेव जिंकले. तर तिथे देवीला खूप राग आला आणि देवींनी नंदीला श्राप दिला आणि तो श्राप असा दिला की मनुष्य काळामध्ये तुला मनुष्य शेतीमध्ये तुझ्याकडून काम करवतील, तुला शेतीमध्ये राबवतील आणि तुझा जो मानेचा भाग आहे तो झुपला जाईल, म्हणजे जू ठेवलं जाईल त्याच्यावरती. तर मातांनी त्याला श्राप दिला नंदीला. नंदी खूप घाबरला आणि नंदीनी माताची क्षमा मागितली, पार्वती माताची नंदीनी क्षमा मागितली आणि त्यांना म्हणाला की मला तुम्ही शाप द्या. तर तेव्हा पार्वती मातांनी नंदीला शाप दिला आणि म्हणाले की वर्षामधून एक दिवस असा असेल की जेव्हा शेतकरी तुझं पूजन करेल आणि शेतकरी तुला त्या दिवशी काहीच काम करवणार नाही, तुला त्या दिवशी पूर्ण आराम राहील आणि देव म्हणून तुझी पूजा त्या दिवशी केली जाईल. तोच तो दिवस या पोळ्याचा. पोळ्याच्या दिवशी म्हणजे पोळ्याच्या दिवशी हे जे बैल असतात त्यांना खूप मान असतो. तुमच्या नातेवाईकांमध्ये एखादा व्यक्ती जर का गावाला असेल, तुम्ही नक्की एक वेळा पोळ्याचा सण ह्या गावाला पाहायला या, कारण पोळ्याच्या सणाचं गावाला खूप महत्त्व असते. बघा, ज्या दिवशी अमावस्या असते ना त्या दिवशी अमावस्याच्या दिवशी म्हणजे पोळ्याच्या सकाळी मस्त बैलांना अंघोळ केली जाते. त्यांना पूर्ण म्हणजे त्यांचे जे शिंग असतात ना ते व्यवस्थित त्यांना कलर लावला जातो, फूल वेगळ्या वेगळ्या म्हणजे काहीतरी डेकोरेशनच्या वेगळ्या वेगळ्या ज्या वस्तू असतात त्यांनी त्यांना सजवलं जातं. फुलाचे हार, गळ्यात माळा, त्यांच्या गळ्यामध्ये घुंगरू असं सर्व त्यांना घातलं जातं. खूप सुंदर सजवतात. मी आमच्या इथे असतात ना त्याचे एखादे व्हिडिओ शॉर्ट बनवून सण्या तो पण टाकेल. खूप मजा येते त्या दिवशी. 12 वाजता नंतर त्यांना मारुतीच्या मंदिरात घेऊन जातात, नारळ घेऊन मारुतीच्या मंदिरामध्ये ते नारळ अर्पण करता. तिथून आल्यावरती ते आपल्या घरी येतात. आपल्या घरी त्यांच्याकरता पुरणाची पोळीचा नैवेद्य बनवला असतो आणि ज्वारी, गहू हे सर्व ठेवलेलं असतं समोर, ते त्यांना खाऊ घालतात. एक दिवस आधी आणि पोळ्याच्या दिवशी त्यांच्याकडून काहीच काम केलं जात नाही, त्यांना पूर्णपणे आराम दिला जातो. आणि मग त्यानंतर दुपारची वेळ असते बघा, त्यांचा खूप मोठा सण असतो, पोळा फोडणे असं म्हणतात. ज्या गावा म्हणजे एक गाव आहे, त्या गावामध्ये जितके सर्व बैल आहे की त्यांची स्पर्धा होते आणि त्याच्यामध्ये जो जोडा विजयी ठरतो त्यांना काहीतरी बक्षीस भेटतं. आमच्या गावाला पण होत असते ते, जमलं तर तो पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेल. खूप म्हणजे महत्त्वाचा ह्या सण आहे आणि अशाच प्रकारे तुम्ही करा. आता बरेचसे लोक काय करता, सफरचंद याचा नैवेद्य म्हणजे माटीचे आपण जे बैलांची पूजा करतो त्यांना दाखवता नाही, त्यांचा मान पुरणाच्या पोळीचा आहे. तुम्हाला धान्य ठेवायचं आहे, तुम्ही धान्य ठेवा काहीतरी. मी नैवेद्य इथे काही दाखवला नाही आहे, मी पूर्ण बैलांची म्हणजे जे आहे त्यांची पूजा केली नाही. मी जे एखादं होतं ना त्याचीच पूजा केली आहे आणि तेच तुम्हाला दाखवलं आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे पूजा करा. ह्या छोट्या छोट्या वस्तू खूप महत्त्वाच्या आहे आणि पोळा ह्या खूप महत्त्वाचा आहे. अशा रीते तुम्ही पण पोळ्याचा सण साजरा करा, खूप महत्त्वाचा असा ह्या सण असतो. आणि 64 योगिनीचा पण तुम्ही पूजन करा, कारण तेही खूप महत्त्वाचं आहे. तर छोटीशी माहिती घेऊन तुमच्यासाठी मी आली होती. तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही अशाच रीते पूजन करा. बाकी झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.